फक्त टेबल शिफ्ट करा. टेबल नको आहे आता आपल्याला, ते काढ. इथे अंधार होईल कॅप्चर करायला. दर्शना, इथे फ्रेम ठेव.
चल ढीला अपने भाई ढीला.
ते आले.
ये.
थांबा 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 थांबा.
लगेच ताक बनवत आहे.
patang.
हो, मी खूप साऱ्या गोष्टी आणल्या आहेत. म्हणजे बोर आहे, शेंगा आहे, आवळा आहे, हे कुठे गेलं? हा तिळगुळ तिथे आहे.
आणि तुमच्या सगळ्यांसाठी गिफ्ट पण आहे.
येस,
बरंच काही काही आहे.
ओके.
thank you.
या साईडला.
संध्याकाळी असतं तर आपण तुला ती मेणबत्ती पण सोडता आली.
मांजामुळे रस्त्यावर लोकांना बाईकवाल्यांचे वगैरे गळे कापले जातात किंवा पक्षी पण होऊ शकतात.
पक्षी.
थोडे मागे ना थोडं.
गेली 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 गेली.
कुठे गेली? गेली.
नाही नाही, हाय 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 हाय.
थांब थांब थांब, कॅमेरा पकडलेला.
हा, असं उडवत उडवत एक इंटरव्ह्यू पण करू शकतो.
मला पण एक करायचं.
हा, तुम्ही.
माझं पोट भरलं. मला येणार नाही एवढं.
हा ठीक आहे, पण अशी खाली जायला लागली की तिला असं हे करायचं,
मी पक्षी धावू नको रे तिथे.
सांभाळू ना, अडकेल अडकेल अडकेल.
इथून घे तू असं घे.
हे करू, रोल करू त्याला.
हळू हळू हळू, तू मागे नको येऊस.
अरे, तुला लागलं. पण तिथेच गोल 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 का फिरतंय ते? अजून वर जायला पाहिजे ना खरं तर. मांजा कधी कधी सोडायचा?
जेव्हा ते टर्न होते ना तेव्हा सोडून परत खेचायचं.
म्हणजे आता टर्न नाही होते, मग वरवरच येऊ.
घालवलाच माझा विश्वास.
हे पक्षी आला. सोडू आता मांजा सोडला तर चालतो.
प्लास्टिक स्टिक करणार आहे patang.
उई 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 उई. आहे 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 आहे. ए, त्या झाडामध्ये अडकलंय. जमतंय जमतंय.
उगाच.
हा, गोल गोल कर, खाली येतो काय? वर वर वर. ह्याच्यात अडकलं, ह्याच्यात अडकलं.
अजून थोडं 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 थोडं.
हे कोणीतरी धरताय ना.
स्टार प्रवाहतर्फे मी मल्हार खानविलकर तुम्हा सगळ्या पत्रकार मित्रांचं हार्दिक स्वागत करतो. सगळ्यात आधी तर तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ही माझी तायडी म्हणजेच सागरिका खानविलकर. आम्ही दोघे मिळून सुमती इव्हेंट्सचा बिझनेस सांभाळतो आणि आमची नवीन मालिका जी सुरू होणार आहे तुझ्या सोबतीने, या मालिकेच्या प्रमोशनसाठी आणि तुम्हा सगळ्या पत्रकार मित्रांसाठी मकर संक्रांतीचं निमित्त साधून आम्ही हा कार्यक्रम ऑर्गनाईज केला. सो तुम्हा सगळ्या पत्रकार मित्रांचे मनापासून आभार की तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन आज इथे आला. तायडी?
तुझ्या सोबतीने या नवीन मालिकेची सुरुवात तुम्हा सगळ्यांच्या सोबतीने, प्रेमाने आणि एका वेगळ्याच गोडव्याने सुरू व्हावी अशी आम्हा सगळ्यांची इच्छा आहे. म्हणून तुम्हा सगळ्यांना इथे बोलवलेलं आहे. सो तिळगुळ वाटप करणार आहे. अजून खूप छान छान मेमरीज आमच्या तुमच्यासोबत आम्हाला शेअर करायच्या आहेत. आत्ताच हा प्रवास सुरू झाला आहे, पण आठवणी अजूनही खूप साऱ्या आहेत आणि खूप मजा येणार आहे. आमचा हा प्रवास जास्त सुखकर तेव्हाच होईल ज्या वेळेला तुम्ही आमच्या मालिकेमध्ये पूर्णपणे इन्व्हॉल्व्ह व्हाल आणि अजून तुम्हाला ही मालिका खूप आवडेल किंवा आम्हा सगळ्यांची कॅरेक्टर्स तुम्हाला आपलीशी वाटतील किंवा आपण म्हणतो ना त्या स्लॉटला रोज ही मालिका बघण्याची प्रेक्षकांना सवय लागेल. या सगळ्याची आतुरतेने आम्ही वाट बघतोय आणि म्हणूनच तुम्हाला हे फारच गोडाचं निमंत्रण आम्ही दिलं होतं की तुम्ही सगळ्यांनी या इथे. आणि आजचा हा मकर संक्रांतीचा सण जो मराठी दिनदर्शिकेप्रमाणे शेवटचा सण आहे आणि इंग्लिश कॅलेंडरनुसार पहिला सण आहे, त्यामुळे हा उत्तम मुहूर्त आहे असं मला वाटतं.
येस
सो आमची मालिका ही करेक्ट वेळेला सुरू होतीये आणि ती प्रेक्षकांना नक्कीच आवडेल अशी मी आशा बाळगतोय. आणि आता खूप खूप सारी मजा करायची आहे अजून आपल्याला.
येस, मी खूप ऍक्टिव्हिटी तुमच्यासाठी.
पण एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मकर संक्रांत आहे आणि तिळगुळ नाही असं कसं होऊ शकतं?
अरे हो,
हो ना. हे तिळगुळ मी आत्ता गरम गरम वळलेत माझ्या हाताने. हे घ्या सर, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मॅम तुम्हाला पण तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
वा, हे बघ मी गोड बोलेन पण गोड वागेन की नाही माहित नाही.
आणि हे सगळे गिफ्ट्स तुमच्या सगळ्यांसाठी आहेत, तर सुरू करूया.
येस, मग तू तिळगुळ सगळा आपल्या पत्रकार मित्रांना देतेस का आधी?
येस,
हो देते ना.
मी आवळा सुद्धा देणार आहे हा, आणि तो खायचा आहे.
हे काही गिफ्ट्स आहेत जे आम्ही तुमच्या सगळ्यांसाठी तयार केले.
ह्याचं महत्व मी सांगणार आहे नंतर सगळ्यांना.
तिळगुळ घ्या, गोड गोड.
हे घ्या,
घे.
घ्या,
तिळगुळ घ्या, गोड गोड.
Welcome, आमच्या सेटवरती आलात, आम्हाला खूप छान वाटलं.
येस.
खायचा हा सगळ्यांनी.
हो, तुम्हाला
तिळगुळ घ्या, गोड गोड.
तिळगुळ घ्या गोड गोड,
makarsankrant हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
Thank you तुम्हाला पण.
बरं, तिळगुळ घ्या सगळ्यांनी, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला,
Thank you, तुम्ही पण.
हे घ्या,
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
Thank you.
हा आधी खा मग तिळगुळ खा.
तिळगुळ घ्या, गोड.
ओके.
तिळगुळ घ्या, गोड.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
घ्या, गोड.
Thank you.
शेंगा, काय हरभरे, ऊस, हे सगळं आज का वाटतात? म्हणजे याचं आजच्या दिवशी काय महत्व असतं?
आपण इतके लकी आहोत असं म्हणायला हरकत नाही. तो आहे तिथल्या प्रत्येक सणामध्ये जो पदार्थ आपण बनवतो त्याला सुद्धा महत्व आहे. आता हिवाळा म्हटल्यानंतर विंटर सीझनमध्ये आपली इम्युनिटी कमी होते आणि संसर्ग लागण्याची सगळ्यात जास्त शक्यता असते, म्हणून आपल्याला सर्दी, खोकला, पटकन वीकनेस असतो because आपली इम्युनिटी कमी होते.
हो.
ती इम्युनिटी बूस्ट होण्यासाठी, आपल्या शरीराला ऊब मिळण्यासाठी या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे तिळगुळ हा इतका गुणकारी आहे आपल्या शरीरासाठी. म्हणजे तिळामध्ये काय नाही, तिळामध्ये लोह आहे, पोटॅशियम आहे, आयर्न आहे, झिंक आहे, सगळ्याच गोष्टी आहेत की ज्या तुमच्या इम्युनिटी बूस्ट करतात आणि शरीरामध्ये जी ऊब आपल्याला हवी असते हिवाळ्याच्या दिवसांमध्ये, ती ऊब आपल्याला तीळ देतं. मेन इम्युनिटी वाढवतं. जी वीक होते ती इम्युनिटी वाढवण्यासाठी तीळ आणि गूळ. गूळ तर सगळ्यांनाच माहिती आहे, आयर्नचा सगळ्यात मोठा स्रोत आहे गूळ. आणि गूळ आणि तीळ ह्या दोघांचं एकत्र तिळगुळ तयार झाल्यानंतर आपल्याला ॲक्च्युली औषध आहे आपल्याला ते. रोज आपण जसं एखादा आजार झाल्यावर टॉनिक घेतो ना आपण रोजचं, तसा रोज खरं तर तिळगुळ खाल्ला गेला पाहिजे आपल्याकडून. बाकी बऱ्याचशा गोष्टी, आवळा सगळ्याच गोष्टींसाठी गुणकारी आहे. परत हिवाळ्यामध्ये आवळा का खावा जास्त? हिवाळ्यामध्ये स्किनचा प्रॉब्लेम होतो, स्किन ड्राय होते, हेअर लॉस होतो, कारण की आपल्या टाळूवरची त्वचा जी असते सगळ्यासाठी गुणकारी आहे. पटकन छोटीशी टिप तुम्हाला सांगते मी, आवळा कच्चा खाल्लेला कधीही चांगला, पण एक छोटीशी टिप तुम्हाला सगळ्यांनाच उपयोगी येईल म्हणून सांगते. आता आवळा कच्चा जर तुम्हाला खायचा नसेल तर घरी आवळा उकडायचा कुकरमध्ये आणि तो शिजून झाल्यानंतर मधामध्ये डीप करून ठेवायचा आणि रोज ते कॅन्डी जे आपण म्हणतो आवळा कॅन्डी, ते रोज 4-4 कॅन्डी जरी तुम्ही रोज सकाळी अंशपोटी खाल्ले तर तुम्हाला खूप त्याचा उपयोग होऊ शकतो. म्हणजे साधारण आज आपल्या सिरियलचं प्रमोशन आहे <laughs> पण मी माझे कुठेही सुरू होतं, बट सो सॉरी, तू जो प्रश्न विचारलास मला की आज आपण हे सगळं का वाटतोय, त्याचं हे उत्तर आहे. आणि एक आहे म्हणजे शुगर केन, ऊस. आता हे ऊसानंतर आपण ऊसाचा रस पटकन डोळ्यासमोर येतो, तर ऊसाचा रस ऍक्च्युली जास्त पिऊ नये डायबिटीज पेशंटसाठी, पण ऊसाचा रस सुद्धा एक ऊर्जेचा स्रोत आहे. आणि एक महत्वाचा मुद्दा, ऊसाने म्हणजे हे फारशा लोकांना माहीत नाहीये, आपली किडनी डिटॉक्स होते ऊसाच्या रसामुळे. सो ऊसाचा रस सुद्धा पिणं फार गरजेचं आहे, पण ऑफकोर्स शुगर वगैरे असेल तर डॉक्टरांना विचारूनच प्या आणि कमी प्रमाणात.
मध्ये हेड शेफ आहे. चला तर मग आपण सुरू करूयात आपल्या इंटरव्ह्यूजला. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्या पत्रकार मित्रांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, एकमेकांमधले हेवे दावे सोडून द्या, सगळ्यांशी आनंदाने एकोप्याने राहा, स्वतःला माफ करा, इतरांना माफ करा आणि या मकर संक्रांतीच्या मुहूर्तावरती एक नवीन सुरुवात करूया. हॅपी मकर संक्रांती.
आणि 19 तारखेला तुझ्या सोबतीने ही मालिका बघायला विसरू नका, स्टार प्रवाह वाहिनीवर फक्त 10 वाजता.